कशा आहात सगळे? कंटाळा आला व्हिडिओ बनवायचा, एवढी थकले मी, तरी पण बसले होते. पोरं घरात नसल्या पण करमत नाहीत ना. रोशन असला ना मग तरी जरा शांत हे वाटतं, घरात बसायला मन होतं. ते रोशन पण नाही घरामध्ये, हे पण गेले तर बाहेर. अनुराग तर उशिराच येतो. बसले होते एकटे, चला म्हणलं तुमच्यासंग बोलत बसूया म्हणलं. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा मित्रांनो, मी काल मंदिरात गेले होते. एका मंदिरात गेले होते, म्हणजे शंकराच्या मंदिरात. कामावून सुटले, टाईम होता, लवकर सुटले, जरा टाईम होता. मग म्हणलं चल जाता जाता आपण पाया पडून जाऊया. सकाळी वेळ भेटत नाही, सकाळच्या पारी मी जाते नेहमी, पण सकाळ सकाळ टाईम भेटत नाही ना, म्हणून संध्याकाळी लवकर सुटले जरा म्हणलं. आणि रस्त्यातच मंदिर आहे, चल जाऊया म्हणलं. तर गेले, तर गेल्या गेल्या तिथं आतमध्ये जायच्या पहिलंच प्रसाद हातामध्ये दिला त्यांनी. तर तो प्रसाद हातामध्ये आल्या आल्या मला एवढी आठवण आली पहिलीची, म्हणजे माझ्या लहानपणची एवढी आठवण आली प्रसाद हातात आले की. एक काळ असा होता ना की तो प्रसाद घेण्यासाठी ना आम्हाला लांब उभा राहावं लागायचं, की लांबून तो प्रसाद हातात यायचा, की आम्हाला असे जवळ उभा करीत नसायचे, मंदिराच्या जवळ उभे करीत नसायचे. का तर फुटपाथला राहत होतो, तर चांगले लोक पाया पडायला यायचे, बागायतदार लोक, शेतकरी लोक, नवीन कपडे घालून, पैशा पाणीवाले. आणि आम्ही काय फुटपाथला राहायचोत ना, म्हणून आम्हाला जवळ करीत नव्हते, त्यांच्या पंक्तीमध्ये बसू देत नसायचे आम्हाला. कारण की रोज आंघोळ नसायची, कोण घालणार आंघोळ, कोण विचारणार, कोण नवीन कपडा अंगावर घेऊन देणार घालायला, अशी परिस्थिती होती. त्या टायमाला मंदिरात जायला एंट्री नसायची. ते सगळे लोक गेले ना पाया पडून, त्याच्यानंतर आपण मंदिरात जायचं. आम्ही वाट बघायचं दोघं बहीण भावंड. तो एके म्हणजे एका झाडाखाली, तिथं झाड होतं, त्या झाडाखाली बसायचं. ते पण ते बसले तर आपण नाही तिथं बसायचं सावलीला. तर वाट बघायचो होतं आम्ही की हे लोक कधी जाणार, मग आपण कधी मंदिरात जाणार, कधी प्रसाद घेणार. आणि तो प्रसाद घेण्यासाठीच तर मंदिरात जायचं असतं, कारण की भूक लागलेली असायची, तेवढाच प्रसाद खाल्लं तर पोटाला आधार तरी भेटेल म्हणून. तर ते मंदिरातसुद्धा जाऊ देत नसायचे. काल मंदिरात गेले ना तेव्हा मला आठवण आली. आणि अशी आठवण मला नेहमी येत नाही, कधीतरी आठवण येते असं. थांबा, यांचा फोन आला आहे, मी दोन <laughs> दोन मिनटं फोनवर बोलते. पण काय असतं, दिवस ना सांगून येत नाहीत. हे दिवस ना कधी पलटी होते ना ते तुम्ही सांगू शकत नाही आणि मी पण सांगू शकत नाही. दिवस पलटी व्हायला ना वेळ लागत नाही. वाईट दिवस पण येतातच आयुष्यात. वाईट दिवसातूनच चांगले दिवस येवत. चांगल्या दिवसातून वाईट दिवस आले ना खाली मान घालायला लागते. त्यासाठी आधी ना त्रास सहन करायचा असतो होईन तेवढा. काही असो, माझं तसंच आहे. हे जिंदगी अशीच असते असं समजून पुढं चालायचं. माझ्यापाशी पैसा आहे नाही, मी गरीब आहे अमीर आहे, हे मी बघायला कधी जात नाही, हे कधी विचार करीत पण नाही. चला आज घरात शिजलं आहे, उद्या पण शिजलं पाहिजे, हा एवढा विचार करायचा. अंगावर कपडा आहे बस, सुखी समाधानाने आहेत. पण पहिला काळ कसा होता ना, टायमाला अन्न भेटत नसायचं. परिस्थिती एवढी बेकार होती ना, ते आता सांगायचं म्हणलं ना, सांगताना सुद्धा वाईट वाटते, अशी परिस्थिती होती. तर काल खूप वाईट वाटलं. मी पोरांना येऊन बोलले घरी, अनुरागला बोलले, तर मला पोरं म्हणतात, मम्मी काय गं तू काय पण विचार करीत बसते आणि काय पण बोलत बसते, पहिली आठवण काढायची नाही. पहिलं तुझ्या आयुष्यात काय घडलं, काय झालं, कोण काय बोललं, हा विषय परत जर कधी काढला ना तर बघ. मग मी पोरांना पण कधी सांगत नाही. अजून पोरांना अशा गोष्टी कधी सांगितलेल्याच नाही तुम्ही जास्त.